नमस्ते.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
मी चेतन जाधव.
जाधववाडी.
जाधववाडी.
दादा, सध्या आता जिल्हा परिषद पंचायत समितीचं वारं चांगल्या प्रकारे वाहू लागले. आता आपल्या गटामध्ये तुलसीताई भोर आणि प्रीतीताई थोरात हे दोन उमेदवार रिंगणात उभे आहेत. काय वाटतं तुम्हाला?
तुलसीताई भोर विजय होतील. तुलसीताई भोर निवडून येतील 100%.
निवडून येतील?
हो.
प्रीतीताई थोरात?
प्रीतीताई थोरात अजून त्यांचं काय तळ्यात मळ्यात काहीतरी चाललंय, अजून काही वाटत नाही, अजून उमेदवार आहेत नाही. तुलसीताईंची उमेदवारी फायनल आहे आणि त्यांची जिंकून येण्याची क्षमता पण आहे.
हां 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 मग त्यांच्यामार्फत काय आपल्या इथं कामं झालेत का?
भरपूर कामं. आमच्याकडे जी कामं झाली ती सर्व कामं जी आहेत ती नामदार वळसे पाटलांच्या माध्यमातून आणि खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांच्या माध्यमातूनच झाली. भरपूर विकास आमच्या गावामध्ये चालू आहे. रस्ते असतील, विजेचा प्रश्न असेल, सगळी कामं आमच्या.
सांडपाण्याचे काही?
सांडपाण्याचा काही प्रश्न, सांडपाण्याचा प्रॉब्लेमच नाही आमच्याकडे. एकदम चांगल्या पद्धतीने काम चालू आहे.
आरोग्याबद्दल काही आहेत का कामं तुमच्या इथं?
आरोग्याचे देखील आता आमच्याकडे रांजणीला चांगलं एक आरोग्य केंद्र उभं राहिलं आहे एकदम आरोग्य.
कुणाच्या माध्यमातून राहिले उभं?
नामदार साहेबांच्या माध्यमातून.
नामदार साहेबांच्या.
तर जवळपास नामदार साहेबांच्या माध्यमातून आमच्याकडे भरपूर कामं झाली. दादांच्या माध्यमातून देखील भरपूर कामं या ठिकाणी झाली. आम्हाला जर काही विकास करायचा असेल तर साहेबांशिवाय आणि नामदार साहेबांशिवाय पर्याय नाही. दुसरा अन्य कोणी माणूस काही म्हणजे कुठून निधी उपलब्ध करू शकत नाही आणि आम्ही कोणाकडे जाऊ पण शकत नाही, म्हणजे जाऊन काही उपयोग पण होणार नाही. ते आम्हाला काही गावाला जे काही पाहिजे असेल ते साहेबांच्या माध्यमातून आणि दादांच्या माध्यमातून आम्हाला मिळालेलं आहे. आमच्या गावात भरपूर विकासाची कामं चालू आहेत, आत्ता पण चालू आहे, तिथून मागं पण झालीत आणि इथून पुढे पण होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि गावच्या विकासासाठी आपल्याला नामदार साहेबांची गरज आहे. नामदार साहेब देतील तो उमेदवार आम्हाला मान्य आहे, आम्ही त्या उमेदवाराच्या पाठीमागे जाणार.